हे पहा, मस्त चमचमीत रस्सेदार नेहमीपेक्षा वेगळी अंड्याची rassa bhaji. खोबरं फुटाणा काजूचं वाटण न वापरता घरातल्या कमीत कमी साहित्यात अशी जास्त रुचकर अंडा भाजी ह्या पद्धतीने बनवाल तर जास्तीच्या 2 भाकऱ्या खाल हे नक्की. तर चला मग सुरुवातीला आपण मिक्सरच्या भांड्यात एक कांद्याचे मोठे तुकडे आणि तसेच एक टमाटर टाकून घेऊ. मग नंतर त्यात 1 इंच आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या व 2 हिरव्या मिरच्या टाकून पाणी न घालता अशा प्रकारची पेस्ट बनवून घ्यायची. आता याला बाजूला ठेवू आणि एका भांड्यात 4 अंडे तोडून घेऊया. इथं मी हे दोघांसाठी भाजी बनवत आहे, त्यामुळे मी 4 अंडे घेतोय, तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या. आणि मग नंतर त्यात बारीक चिरलेला थोडासा कांदा, बारीक चिरलेली 2 हिरवी मिरची व चवीपुरतं मीठ टाकून चिरलेली थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकू आणि याला व्यवस्थित फेटून घेऊ. तर इथं आपलं अंड्याला फेटून झालंय. आता काय करायचं, अशा वाट्यांना म्हणजे की तुमच्याकडे असतील त्या घेऊन त्यांना तेल लावून घ्यायचं. मग नंतर फेटलेल्या अंड्याचं मिश्रण तिन्ही वाट्यामध्ये समान प्रमाणात ओतून घेऊ. जर तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर तुम्हाला या ठिकाणी वाट्या जास्त घ्याव्या लागतील. आता आपण याला वाफवून घेऊ. तर वाफवण्यासाठी स्टीमर वगैरेची गरज नाही. एखाद्या पसरट पॅनमध्ये पाणी टाकून पाण्यात असं डायरेक्ट वाट्या ठेवून घ्यायच्या आणि सुरुवातीला पाणी उकळेपर्यंत गॅसची फ्लेम मोठी करायची. मग नंतर झाकण ठेवून वाफ बनवू द्यायची आणि असं पाणी उकळायला लागलं की एकदम कमी आचेवर 4 ते 5 मिनिट वाफवून घेऊ. 5 मिनिटानंतर चेक करू की हे शिजलंय की नाही. तर इथे हे चांगलं शिजलंय. आता याला काढून थोडं थंड होऊ देऊ आणि थंड झाल्यानंतर चमच्याने किंवा सुरीच्या मदतीने कड्या सोडवत याला काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने तुम्ही पण सगळे काढून घ्या आणि काढल्यानंतर याला आपण थोडंसं तेलात परतून घेऊ. तर त्यासाठी एखाद्या मोठ्या पॅनमध्ये जवळपास 3 ते 4 चमचे तेल टाकू आणि तेलाला थोडंसं गरम करून त्यात वाफवलेले अंडे ठेवू आणि त्यांना शॅलो फ्राय करून घेऊया. असं केल्यामुळे काय होतं, हे खायला मस्त चवदार लागतात आणि भाजीच्या चवीतही फार मोठा बदल होतो. तर 2-3 वेळा आलटून पलटून दोन्ही बाजूने हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. आता याला काढून आपण भाजी बनवून घेऊया. तर त्याच पॅनमध्ये आणि त्याच उरलेल्या तेलात एक दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी विलायची आणि एक मोठी विलायची टाकून 2 तमालपत्र टाकू आणि अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरं टाकून थोडा वेळ चमचा चालवू, म्हणजे की जिरं मोहरी चांगलं तडतडू द्यायचं. मग नंतर यात बारीक चिरलेला एक कांदा आणि 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं टाकू आणि कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतूया.
तुम्ही पाहू शकता की कांद्याला हलका सोनेरी रंग आलाय. आता यात आलं लसण कांद्याचं वाटण टाकू आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवून जवळपास मिनिटभर सतत चमचा चालवायचा आणि मग नंतर तेल वेगळं होण्यासाठी याला 1 ते 1.5 मिनिट झाकून ठेवूया. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की वाटणाने चांगलं तेल सोडलंय. आता यात आपण काही कोरडे मसाले टाकून घेऊ. तर अर्धा चमचा घरातलं नेहमीचं लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, एक लहान चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. इथं मात्र लाल तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरा. आता 1 चमचा गरम मसाला आणि 2 चिमूट हळद व चवीपुरतं मीठ टाकून काही सेकंद परतून घेऊ. तर मसाले जळू नयेत म्हणून गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि परतायचं, नाहीतर 4 ते 5 चमचे गरम पाणी टाकून थोडा वेळ असं परतून घ्या. तर आता यात भाजलेले अंड्याचे पीस टाकू आणि मसाल्यात 1-2 वेळा असं खालीवरी करून तुम्हाला रस्सा कसा बनवायचा आहे म्हणजे की घट्ट की पातळ जसा हवा आहे त्या हिशोबाने गरम पाणी टाका. आणि हो, तुम्हाला भातासोबत पण खायचं असेल तर थोडं जास्तीचं पाणी टाका, कारण की हे भाजी थंड झाल्यानंतर थोडी घट्ट होते त्यामुळे. तर पाणी टाकल्यानंतर रस्स्याला 1 ते 1.5 मिनिट चांगलं उकळून घ्या आणि शेवटी वरून थोडी चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकून chapati भाकरीसोबत किंवा भातासोबत खा, खायला मस्त चमचमीत लागेल. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा.